मना कल्पना कल्पिता कल्पकोटी, नव्हे रे नव्हे सर्वथा राम भेटी। मनी कामना राम नाही जयाला, अति आदरे प्रीती नाही तयाला। श्रीराम. परमेश्वराच्या भेटीची ओढ नसेल तर त्याच्याबद्दल प्रेम आदर वाटणार नाही, असा सरळ अर्थ या श्लोकाचा सांगता येईल. मन पाखरू पाखरू त्याची काय सांगू गत, आता होत भुईवर गेलं गेलं आभायात. असं सतत पळणाऱ्या मनाचं वर्णन कवयित्री बहिणाबाई चौधरी आपल्या कवितेत करतात. हे असं सतत धावणारं मन म्हणजे काय, तर मनात येणाऱ्या असंख्य विचारांमध्ये आपण गुंतून जातो, वाहत जातो त्या विचारांच्या प्रवाहात आणि मुख्य विषयापासून दूर जातो. मुख्य विचार कोणता, तर देव. या सगळ्यात तुझ्या माझ्या झाडा फुलात प्राण्यात आहे, त्या देवाला आपल्याला शोधायचं आहे. हे शोधण्याचं काम अवघड आहेच. आपली ठरलेली रोजची कामं करताना त्याची आठवण ठेवायची इतकं सोपं आहे ते. तू झाडावर इकडून तिकडे पळणारे माकडाचं पिल्लू पाहिलं आहेस? हेच पिल्लू जर फार उनाडक्या करत भरकटू लागलं तर माकडीण सरळ त्याच्या शेपटीला धरून ठेवते, मग ते अगदी थोडंच पुढं जातं. तसंच आपल्या मनाचं आहे. ते मन अनेक कल्पना करण्यात रमणार आणि मूळ कामाचा त्याला विसर पडणार. पण असं फिरायला गेलेलं मन आपल्याला लक्षात आलं की लगेच त्या जाग्यावर आणायचं. कसं ते सांगते हां. आता बघ, तू अभ्यासाला बसली आहेस, त्याच वेळी खिडकीतून बाहेर लक्ष जातं, हो ना? मग तुला खारुटली, फुलपाखरं काय काय दिसतं, तू गुंतूनच जातेस ते बघण्यात. त्याच वेळी मुलांचा आवाज येतो खेळण्याचा, पण त्याच वेळी तुझ्या लक्षात येतं की अभ्यास करायचा आहे आणि तू परत लक्षपूर्वक अभ्यास करू लागतेस. म्हणजे अभ्यास सोडून मन खेळण्यात रमतंय हे तुझ्या लक्षात आलं आणि तू त्या मनाला परत योग्य ठिकाणी आणलंसही. असं प्रत्येकाचंच होतं. ते मन ताब्यात ठेवणं अवघड आहे हे खरं, पण त्याचं भरकटणं लक्षात आलं की लगेच त्याला आपल्या कामाच्या ठिकाणी, श्रीरामांच्या ठिकाणी आणायचा प्रयत्न करा. हेच समर्थ रामदास स्वामी आपल्याला सांगत आहे. जय जय रघुवीर समर्थ.